कोल्हापुरात पट्टण कोडोली इथल्या विठ्ठल बिरुदेवाच्या यात्रेचा आज मुख्य दिवस. या यात्रेच्या काळात हेडाम नृत्य, धनगरी ढोलवादन होत असतं. भंडाऱ्याची उधळण करत बिरोबाच्या नावानं चांग भलं असा गजर या यात्रेत असतो. या यात्रेची भाकणूक प्रथा प्रसिद्ध आहे. दरवर्षी ही भाकणूक ऐकण्यासाठी भाविक आतुरतेनं वाट पाहत असतात. रायगडच्या Saint Xavier's English Medium School Mahad येथे तालुकास्तरीय वन्यजीव सप्ताहानिमित्तानं चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वन विभागाचे अधिकारी तसंच वन्यजीव अभ्यासक प्रेमसागर मेस्त्री यांनी विद्यार्थ्यांना आपल्या परिसरातील वन्यजीवांची ओळख आणि त्यांचं वैशिष्ट्य या विषयावर मार्गदर्शन केलं आहे. अमरावतीच्या निमखेड बाजार इथल्या नालंदा बुद्ध विहारात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष बुद्ध वंदना कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तथागत गौतम बुद्धांना अनोखी आदरांजली अर्पण करण्यात आली आहे. विशेष म्हणजे संघ स्वयंसेवकांनी या कार्यक्रमाचं स्वतःच आयोजन केलं होतं. दिवाळी चायना मेड आकाश कंदिलांना टक्कर देण्यासाठी आकाश कंदिलाचा पहिला भारतीय ब्रँड तयार झालाय. कोकणातल्या मराठमोळ्या माणसानं आकाश कंदिलाचा पहिला ब्रँड आणलाय. शेखर सावंत यांनी गंध क्रिएशनच्या ट्रेडमार्क खाली चायनाला टक्कर देणारा आकाश कंदील तयार केलेत. जालना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर शेतकऱ्यांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. अतिवृष्टी आणि महापुरात शेतकऱ्यांच्या पिकांची नुकसान भरपाई तात्काळ मिळावी आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी या मागणीसाठी हे आंदोलन होणार आहे. डोंबिवलीतील उमेश नगर परिसरात एका किराणा दुकानाला अचानक आग लागली. आग लागल्यानं परिसरात गोंधळाची परिस्थिती होती. स्थानिक नागरिकांनी फायर ब्रिगेडला याची माहिती दिली. जवळपास अर्धा तासाच्या प्रयत्नानंतर आग विझवण्यात आली, मात्र दुकान जळून खाक झाली आहे. कोकणातील सर्व जिल्ह्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत मुख्यमंत्री देवेंद्र fadvnis यांची बैठक पार पडली आहे. या बैठकीसाठी कोकणातील भाजपचे प्रमुख पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, आमदार आणि खासदार उपस्थित होते. जिथे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे आणि तिथे मैत्रीपूर्ण लढत झाली पाहिजे, मात्र कटुता येणार नाही याकडे लक्ष दिलं पाहिजे असे निर्देश fadvnis पदाधिकाऱ्यांना दिलेत. बीएमसी निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षण कार्यप्रणालीबाबत अधिसूचना जारी करण्यात आली आहे. प्रभाग आरक्षण सोडत चक्राकार पद्धतीनं काढण्यात येणार आहे. यासाठी अधिसूचना जारी करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड दिवाणी कनिष्ठ न्यायालय इमारतीचं उद्घाटन आज होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र fadvnis यांच्या प्रमुख उपस्थितीत या न्यायालय इमारतीचं लोकार्पण होणार आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री उदय सामंत, योगेश कदम, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक आणि माधव जमादार हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
मुंबईत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी शिक्षक विभाग आयोजित आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्याला उपस्थिती लावणार आहेत. तर दुपारी 3 वाजता माजी खासदार कुमार केतकर यांच्यासह विविध संघटनांच्या प्रमुखांच्या उपस्थितीत घर हक्क परिषदेला सुद्धा हजेरी लावणार. इंदापूर तालुक्यातील भवानीनगर इथे आज शेतकरी कर्जमुक्ती एल्गार सभा पार पडणार आहे. या निमित्तानं विरोधी बाकावरील मोठे नेते या सभेला संबोधन करणार आहेत. शेतकरी नेते माजी मंत्री बच्चू कडू, माजी खासदार राजू शेट्टी, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर, त्याचबरोबर राकेश टिकैत आणि इतरही नेते उपस्थित राहणार आहेत. वंजारी समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या 11 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील थाटे वडगाव येथे 3 वंजारी समाजाच्या तरुणांचं आमरण उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बीड जिल्ह्यात विविध ठिकाणी चक्काजाम आंदोलन होणार आहे. लातूर लिंगायत समाजाची आज उदगीरमध्ये मोठी बैठक होणार आहे. लिंगायत समाज मागील काही दिवसांपासून आक्रमक असल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. उदगीरमध्ये दुपारी 2 वाजता होणाऱ्या बैठकीत काय निर्णय होतो हे पाहावं लागेल. इंदापूर इथल्या कशणे ग्रामपंचायतीतील ग्रामस्थांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात खासदार सुनील तटकरेंच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केलाय. काम करत आलोय, काम करत राहू असं तटकरेंनी म्हटलेलं आहे. आमदार रोहित पवार सचिन घायवळ प्रकरणावरून थेट मुख्यमंत्री आणि सरकारवर त्यांनी गंभीर आरोप केलेत. सुजय विखेंसाठी मुख्यमंत्र्यांच्या प्रचारसभेत सचिन घायवळ हा व्यासपीठावर होता असा आरोप करत रोहित पवारांनी व्हिडिओ ट्विट केलाय. गुंडाला इतक्या सहजपणे पासपोर्ट कसा मिळाला असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. सामाजिक न्याय मंत्री आणि संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरेंच्या हंबरडा मोर्चावरून निशाणा साधलाय. हंबरडा मोर्चा पूर्णतः फेल गेल्याची टीका त्यांनी केली आहे. आमदार आणि खासदार फुटले, नेते सोडून जातात, त्यामुळेच हा हंबरडा असल्याचंही शिरसाटांनी म्हटलंय. जयकुमार गोरेंनी मदत केली म्हणून बाबासाहेब देशमुख आमदार झाले असा गौप्यस्फोट स्वतः भाजप नेते आणि मंत्री जयकुमार गोरेंनी केला. त्यामुळे आता शिवसेना नेते शहाजी बापू पाटील यांच्या पराभवाला गोरेंनी देशमुखांना केलेली मदत कारणीभूत आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांआधी ॲक्शन मोडवर आलेले दिसत आहेत, मात्र दुसरीकडे महायुतीमध्ये संघर्ष दिसतोय, कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप नेत्यांनी Ajit Pawar गट सोबत नको असा सूर लावलाय. नांदेडमध्ये खासदार अशोक चव्हाणांचा ताफा अडवण्यात आला. बंजारा समाज बांधवांनी घोषणाबाजी करत आंदोलन केलंय आणि त्यावेळी त्यांनी बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी केली आहे. अहिल्यानगरचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगतापांच्या सततच्या वादग्रस्त विधानावरून अजितदादा चांगलेच भडकलेत. वारंवार समज देऊनही काही सुधारणा होत नसल्याचं दादांनी स्पष्ट केलंय.
अहिंसावादी शांतताप्रिय समजल्या जाणाऱ्या जैन समाजातील मुनींनी धर्मसभेत अक्षरशः अकलेचे तारे तोडले. प्राण्यांवर अत्याचार करत असाल तर शस्त्र घ्यायला तयार आहोत असा इशारा जैन मुनींनी दिलाय. तर दुसरीकडे कबूतर शांतताप्रिय प्राणी आहे, आमचा धर्म सांगतो, दुसऱ्यासाठी मरायचं असेल तरी चालेल असं विधान कैवल्य महाराजांनी केलंय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत कल्याणमध्ये आंदोलन करण्यात आलं. यावेळी सपकाळ यांनी ज्येष्ठ कार्यकर्ते प्रकाश पगारे यांना खांद्यावर उचलून घेतलं आणि त्यांना मंचावर नेलं. याच मामा पगारेंना भाजप पदाधिकाऱ्यांनी साडी नेसवली होती. या घटनेवरून काँग्रेस आणि भाजप आमने सामने आली होती. पालकमंत्री आशिष शेलार यांच्या जनता दरबार हॉलबाहेर लोकांनी गोंधळ घातला. तक्रारी मांडण्यासाठी आत जाऊ न दिल्यानं लोकांनी गोंधळ केला. अंधेरी पूर्व मधल्या बीएमसी कार्यालयात आशिष शेलारांचा जनता दरबार सुरू होता. कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षपदासाठी पीएचडीची अट होती, पण मीच ते पेज फाडलं, पाशा पटेल यांच्या वक्तव्यानं खळबळ माजली. वाशिममध्ये पार पडलेल्या बांबू परिषदेत त्यांनी हे विधान केलंय. यानंतर एक बातमी पाहणार आहोत. भरधाव वेगात असलेल्या खासगी बसच्या धडकेत वृद्ध पुरुषाचा मृत्यू झालाय. धक्कादायक घटना मूल गडचिरोली महामार्गावरच्या सावली इथे घडली आहे. ही संपूर्ण घटना एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मुख्य मार्ग ओलांडत असताना समोरून येणाऱ्या भरधाव ट्रॅव्हल्सनं जोरदार धडक दिली आणि यात त्याचा जागीच मृत्यू झालाय. पोलिसांनी आरोपी ट्रॅव्हल चालकाला ताब्यात घेतलाय आणि पुढचा तपास सावली पोलीस करतायत. मूल गडचिरोली मार्गावरची ही घटना आहे. वृद्धाला धडक बसली आहे. अपघातात वृद्ध नागरिकाचा मृत्यू झालाय. ही घटना सीसीटीव्हीत सुद्धा कैद झाली आहे. दरम्यान आरोपी ट्रॅव्हल चालकाला ताब्यात घेतलंय पोलिसांनी आणि पोलीस अधिकचा तपास करतायत.